खूप सुंदर डिझाईन्स आहेत.
म्हणूनच इकडे गाडी फिरवली ग.
मला
त्या दिवशी आठवण काढली होती ना तू.
एका दिवशी मध्यरात्रीच वाटत होतं खावं.
<laughs> हो.
जिलेबी घेऊया का पेढा?
जिलेबी जिलेबी पाहिजे, पेढा नको आता. <laughs>
आपल्याला जे मिळेल ते गोड मांडून घ्यावं लागणार आहे.
ते तर आहे शेवटी बघ, पण अपेक्षा आहे आपली अशी, माझी तर आहे.
घ्या जिलेबी. आणि रिअल डायमंडमध्ये वगैरे आहे, सो बघूया ट्राय करू. खरंच की त्याच्याकडेच लक्ष जातं, याच्याकडेच फोकस होतं.
हा? हम्म.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मग अशी श्रीने म्हणजे खेळायला जाण्या अगोदर म्हटलं होता की popcorn आहेत का मग, आणि असतील तर मग बनवशील का? तर रेडीमेड मिळतं ते पॅकेट, तर त्याचे मी बनवते, कारण लगेच ते इन्स्टंट होतात पण आणि आत्तापुरतं होऊन जातं. तो असं म्हणजे खेळून वगैरे आला की इझिली ते संपवून पण टाकतो, आणि ते जास्त दिवस राहिले की मग ते चिंबल्यासारखे होतात, त्यामुळे तेव्हाचं तेव्हा संपणं पण गरजेचं आहे. तर चला किचनमध्ये पटकन आपण popcorn बनवून घेऊ. आणि आज काही खास करायचा बेत आहे, पण ते एक्झिक्यूट होते की नाही यावरती पण आहे, आणि यांना वेळ मिळतोय की नाही यावरती पण आहे. तर अगोदर popcorn बनवून घेऊ, तुमच्यासोबत शेअर करायला मला आनंदच होईल. तर या इथं कुकर ठेवला आहे मी आणि त्याच्यामध्ये popcorn बनायला ठेवलेत, पाहू शकताय. इतकं पटकन ते होतं आणि याला काही आपण एक्स्ट्रा ॲड करायची गरजही नाही. काही काही popcorn जे आहेत त्याच्यात हळद पण असते, तर ते आणखी जास्त टेस्टी लागतात, पण ते आपण परचेस करताना पॅकेटवरती रीड करून घेतल्यास बरं पडतं. तर इथं रेडी झालेले आहेत आपले popcorn, पाहू शकताय. तर रेडी आहेत आपले popcorn. चला आता थोड्या वेळात तो येईलच आणि बाहेर जायचं आहे. जसं मी मगाशी तुम्हाला म्हटलं होतं यांच्या वेळेनुसार आहे, तर ते हो बोललेत. तर मग आता काय आहे काय नाही हे पुढे ब्लॉगमध्ये पहा. आम्ही जाऊन येतो. अगदी म्हणजे इथून जे जवळचं असेल तेच आम्ही चूज करू, जास्त प्रवास पण नको आहे ना. तर चला आता मी कपडे चेंज करते आणि मग आपण बाहेर जाण्यासाठी निघू.
काय करते?
त्या दिवशी पाडव्याच्या अगोदरच्या दिवशी आपण गेलेलो, तर किती महाग होती फुलं.
हम्म. हो ना.
इकडे चाफ्याची माळ घालतात ना गुढीला, त्यामुळे 30 रुपयाला काय तर 10 पण फुलं नसतील.
हा. हो, आपल्याकडे नाही. त्याचा मान असतो त्याच्यामुळे एक दिवसापुरतं.
आमच्या दारात यायलेत आता.
<laughs> चला आता निघूया.
श्रीचं काय चाललंय ग? काय खेळायलास रे? Free fire
काय असतं हे?
गेम.
होय.
अरे हळू.
दगडाचा.
समर्थांचं नामस्मरण चाललंय.
आणि खूप दिवसानंतर श्रीनं काहीतरी स्वीट घेऊन या म्हणलं हे जरा, आहे ना.
त्याच्यात पण त्यांनी जिलेबी मागितली आहे, सो जिलेबी घ्यायला आलोय.
हा. हो.
जिलेबी घेऊया का पेढा?
जिलेबी जिलेबी पाहिजे, पेढा नको आता.
आपल्याला जे मिळेल ते गोड मांडून घ्यावं लागणार आहे.
ते तर आहे शेवटी बघ, पण अपेक्षा आहे आपली अशी, माझी तर आहे.
घ्या जिलेबी.
आज हा थोडा वेगळा पदार्थ दही वडा खातोय आज आपण, ट्राय करतोय दही वडा. कशी आहे टेस्ट?
बरी आहे, फर्स्ट टाइमच खाल्ली. तरस उपास
हा, उपवास असल्यामुळे तुझा जरा.
आणि ह्याची गुडनेस इथं सांगितले बघा. मग अशी तुम्हाला जसं मी म्हटलं की काहीतरी खास आहे, तर खास असं म्हणजे की gold shopping करायची आपल्याला पाडव्याला करायची होती, पण त्या दिवशी खूप गर्दी होती आणि हे म्हटलं की दगदग नको करायला, थोडं एक दोन दिवस लेट घेऊ.
हा. हा, लेट पण झालेलं, निवांत जाऊन गेलेलं बरं ते.
आणि जास्त काही नाही, हे जे नाकातलं तुम्हाला दिसतं ना, तर बऱ्याच जणी म्हणल्या होत्या हे घेतलं तेव्हा की सूट होत नाही तुला, तर त्यामुळे मग आता हे आपण चेंज करू.
हा, लहान एकदम पातळ होते.
आणि चला मग बघूया आता आत काय काय व्हरायटी आहे, कसं आहे, छान असेल तर घेऊन जाऊ आपण जाताना.
हो, चला.
एक जर असं माझं रेग्युलरचं होतं त्याच्यामध्ये थोडा वेगळा, वेगळी, नेहमीपेक्षा वेगळी डिझाईन. तेच ते नको, हे रेग्युलर आहे.
हम्म.
आहे थोडं थांबा, मी देतो तुम्हाला. फायनल बिल करून द्या आणि ते अमाऊंट सांगतो तुम्हाला.
हे खूप मोठं वाटतंय ना,
हा.
हे ते असं आहे ते खालचे पीस.
हम्म.
काही काही फिरतात.
कडे.
त्यातले काय नको ना?
थांबा ना मग,
आवडेल ती साईज.
हे घालून बघू शकतो.
नाही ट्रायला.
हे कानातले वाटतात
हम्म.
है ना, कानातले एवढे मोठे. होय, हे असं पण हे कानात कसं बसणार एवढे छोटे.
हम्म.
चांदीचे ते.
चांदीचे कानातले.
मुगट घालून घेणार काय?
हा हा, ते घरी कसं घालणार त्याला पूर्ण आणि दुसरं काका हे आहे ना थोडंसं असं एक्सपांड केलं की नाही
घालून घे ना.
हा, ते तारच असल्यासारखं.
असं का नाही इकडे हो?
हा, बघू.
नाही काय होत म्हणून पण मग सांगितलं.
हा, हा. कसं दिसतं बघू.
आता टोचलं तर कायमच होतो.
हा.
थोडंसं
हम्म?
डिफरंट काहीतरी आता हे तरी बरं दिसतंय ना.
हो. हो.
आणि ते दादा मला म्हणत होते की सेंटरला पाहिजे होतं म्हणून.
<laughs> डिफेक्टिव्ह पीस दिला आम्हाला.
अहो ते नाक टोचणं हे माझ्या थोडी हातात होतं, ते ज्या टोचणाऱ्या काकी होत्या त्यांनी टोचलं.
हा, हा, हो. मग
तर आता बिल करतायत तोपर्यंत बसलो.
हम्म. <laughs> ते तयार झाली होती माहिती आहे का वर्षा?
नाक टोचायचं म्हणलं होतं ना इथं
नुकतं आता की नाक टोचायचं वय आहे का?
आता काय मी कधी कसं टोचलेलं माहिती का?
हम्म.
त्याची स्टोरी घरी गेला असेल.
हा. होय.
भाकरीवर नाक टोचलेलं.
हा, त्या अगोदर होतच.
ते नसतात का बायका येत केसावर त्यांच्याकडून त्यांच्या पण खूप सुंदर डिझाईन्स आहेत.
हम्म. ते काय झुरीन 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 इकडे आहे. हा.
आली आहे तर बघूया म्हटलं.
हम्म.
ऑलरेडी हे घेतलं आपण आणि रिअल डायमंडमध्ये वगैरे आहे, सो बघूया ट्राय करू.
हम्म.
खरंच की त्याच्याकडेच लक्ष जातं, याच्याकडेच फोकस होतं.
हा? हम्म.
छान वाटतं.
चला.
घेऊया का?
बघ की तुझ्या हिशोबाने. खूप दिवसानंतर ना, त्या दिवशी आठवण काढली होती ना तू?
हो, मला खूप असं ते खायची इच्छा झाली. मी यांना म्हटलेलं, ते म्हटले जेव्हा आपण महाद्वारला जाऊ तेव्हा.
हा. <laughs>
आणि आम्ही जिथं हे परचेस केलंय त्याच्या जवळच आहे जाऊ
जवळ आहे. हो. चला, डोळ्याचाच प्रकार आहे ना. दादा मिक्स दे रे.
मी
बघा आता IPL चा MI support, MI चे सपोर्टर आहे ते. हा.
खूप इच्छा झाली होती माझी.
म्हणूनच इकडे गाडी फिरवली ग.
मला
त्या दिवशी आठवण काढली होती ना तू.
एका दिवशी मध्यरात्रीच वाटत होतं खावं. आणि आईसाठी स्त्रीसाठी पार्सल करणार.
पार्सल.
तुम्ही हे खाऊ शकता उपासाला.
हो हो. दादा पार्सल घ्या दोन.
तर फायनली इच्छा पूर्ण झाली आहे माझी खाण्याची आणि श्रीसाठी पण आणि आईसाठी पण घेतलंय. आणि चला निघू. शेंगदाणे यांना चालत होते त्यामुळे मी दिले. आणि मला ना खायला छान वाटतंय हे पण, किंवा काही खाल्लं ना किंवा परत सगळं असं इथं कोरड्यासारखं आणि जळजळल्यासारखं व्हायला.
ते पित्त झाले त्यामुळे तुला जाणं.
चला जाऊ घरी आता, खूप वेळ झालाय.
चला निघू.
100.
हे कितीला आहे?
20 रुपये.
ऍक्च्युली ना कितीतरी दिवस झाले ह्या एका होवरती म्हणजे एका त्याच्यावर चाललेलं माझं.
<laughs>
सो आज आली आहे तर पटकन घेऊन जाऊ आणि परत परत खास याच्यासाठी येणं होणार नाही आपल्याला. सो बघूया हे कसे आहेत.
ते 10 रुपये.
हा एक घेऊया का?
आणि 50.
हे धागा तर नाही होणार
एक 20 आहे.
नाही नाही, ते निघत नाही ना.
काय म्हणला?
धागा.
दुसरं देऊ का?
हा, <laughs> कारण की एवढा वेळ मी शोधलेलं, परंतु असं चला एवढे घेतले.
हा. का?
लिंबूवर्गीय फळ दररोजच्या आहारात एक तरी पाहिजे.
Vitamin C.
हा, खराब नाही ना?
चांगली लागते.
अच्छा अच्छा.
A few moments later.
You.
Jalebi आणि
मला पाहिजे जिलेबी आणि हे
स्वीट कॉर्न हवाय की शेंगदाणे हवेत?
स्वीट.
चला, तुम्हाला आजूला पण आणलं आणि तुला शेंगदाणे आवडतात ते.
शेंगदाणे.
तर जेवण वगैरे आटोपलेत, आता गोळ्या औषधं. आता कशा कशासाठीची औषधं आहेत काय काय सांगायचं असं झालंय. हे जे आहे ना ते पोट साफ होण्यासाठी आहे, कारण या ड्युरेशनमध्ये डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की याची खरंच खूप गरज भासते. त्याशिवाय आता बाहेरून आल्यानंतर परत काय मी कंटिन्यू केला नाही vlog, कारण की सगळ्यांनाच भूक लागली होती या त्या गोष्टीमध्ये. जेवणं खाणं आटोपले आहेत. ह्यांचा तर गुरुवार होता, त्यामुळे मग आज शाबूची खिचडी न करता शाबूची खीर केलेली. त्यांना गोड जरा आवडते त्यातल्या त्यात. आणि बाहेरून येताना मग अशी मी जसं तुम्हाला म्हटलं की मला हे एकच हेअरबँड होतं, त्यामुळे मग आता हे जरा व्हरायटी आणली आहे वेगवेगळी. आणि 20 रुपयाला आणि हे 10-10 रुपयाचे आहेत. आणि हे 10ला आहे. तर आईला हे पाहिजे होतं. मला खूपदा म्हणली होती आई की ते बुचड्यासाठी, हां म्हणजे ती कामपाडाच घालते, हे करत नाही, वेणी वगैरे नाही घालत.
सुटत आहे.
मग हे खूपदा मला म्हणली, पण माझ्या नेहमी लक्षात न जायचं. मग आज खात्रीशीर लक्षातच ठेवलं. आणि हे संपलं होतं माझं आयलायनर.
हं.
तर मी दरवेळी विचार करायची की आता ऑनलाईन मागवते मागवते, पण काहीतरी कारणाने डोक्यातून निघून जायचं आणि एवढीशी एकच गोष्ट मागवण्यासाठी कुठे हे करा ते करा असं करत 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 बरेच दिवस चाललं, चालढकल चालली होती. काही कार्यक्रम असला काय असला तर बरं पडत असो म्हणून हे ब्ल्यू हेवनचं आणलं आहे. आणि ही तर खरेदी झाली आहे, पण आईच्या अजूनही लक्षात आलं नाही की मी सोन्याचं काय घेतलंय आणि काय नाही ते.
होय. त्यांनी चांगलं का? वा वा वा. <laughs> काय घेतलंय?
काय घेतलंय ते आणखी पण तिच्या लक्षात आलं
लक्षात आलं नाही.
नाही नाही, तू गेला होता असं वाटलं नाही मला तर सोनाराची होता. <laughs> हीच घेऊन ये.
नाही. की सोन्याचंच आहे, मी घालून आले ते, पण तुझ्या लक्षात येईल.
अयो, मला
तर माकड अगोदरच.
असं कुठे होतं बघितलंस तर का तू आल्यापासून?
बघ की. आणि लक्षातच आलं नाही माझ्या तर बाय.
बघ हे कसं आहे, वेगळं आहे की नाही? ब्लॅक कलर आहे, माझ्याकडे ब्लॅक कधी होतं?
मला वाटलं कानातलं.
नाकात रे.
हे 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 बघ, उठून बघ तू, हे होतं का माझ्याकडे आधी?
नाही, मला वाटलं कानातलं.
हे छान वाटायला की नाही?
हम्म.
का ती रिंग छान वाटत होती?
ती रिंग.
ती आवडली ती? पण सगळे म्हणत होते की वर्षात नाही आवडत.
हा, ब्लॅक आवडत नाही मला कलर.
अरे देवा, आता सगळे मला काय म्हणत होते माहिती का, की वर्षात ते तुला सूट होत नाही. मग मी तेव्हाच घेणार होते दुसरं, बारीक नाही, ते डिझाईन आहे ना अशी, ते बऱ्याच जणींचं म्हणणं होतं की तुझ्या चेहऱ्याला तितकं सूट होत नाही ते, त्यामुळं ते नको हे करू म्हणून, म्हणजे तुला एवढं वाटत नाही चांगलं.
बारीक चिटकून लई राहत ती. हा.
मग मी वापस करायचं म्हटलं होतं, पण त्यावेळी तुम्ही गावी चाललं होतं त्या दिवशी आपण आणलं होतं, आठवतंय का ते?
हम्म. हो हो, लय उशीर झालेला.
पहिलं खूप उशीर झालेला. आणि मग त्यानंतर जेव्हा बदलायचं तर परत काही याच्याने वेळच मिळाला नाही. आज ठरवलं, चाललो होतो, बाकीची कामं होती आणि एकदा जात नाही, जरा साठवून कामं मग जातो आम्ही.
हा, एक नाही सगळेच कामं झाले पाहिजेत.
हां हां
तर काही ड्रायफ्रुट्स पण संपलेले होते, ते पण घेऊन यायचं होतं, कारण जवळपास मी गावी गेल्यामुळे 8 दिवस नव्हतेच.
हो बरोबर, नव्हते, मध्ये थोडासा गॅप पडला, त्याशिवाय प्रोटीन पावडर आणि आज गोळ्या पण काही म्हणजे संपल्या नव्हत्या, 2 दिवसाच्या होत्या शिल्लक, पण परत तिकडे जायचं डबल डबल हे नको म्हणून ह्या पण आणल्याशिवाय औषध आणलं आणि प्रोटीन पावडर हे ते पण घेऊन आलो, कारण डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की आता इथून पुढे प्रोटीनची जास्त आवश्यकता भासते.
गॅप पडला. हा. हा. हा.
सो तर असा होता आजचा vlog, तुम्हाला कसा वाटलाय सांगा. आणि हे मला खूप कसं तरी वाटलं की कुणीच नोटीस केलं नाही, मी घरी आल्यानंतर ना आईच्या लक्षात आलं ना स्त्रीच्या, एवढं छोटं आहे का नाही,
अगं खरेदी म्हणजे कसं काहीतरी बॅग किंवा कशात तरी आता डायरेक्ट घालून आल्या तेवढं लक्षात येत.
आणि ती दळडळ मोठं गवगव दिसलं तर लक्षात येईल.
हम्म.
पण माझा चेहरा मोठं गवगव घालण्यासारखाच नाही का, एक तर चेहरा लहान, त्याच्यात नाकातलं मोठं, आणि ते माणूस आणखी एक गोष्ट आईला सांगायची राहिली, नाक टोचून देतो म्हणत होतं ते सोनार.
एवढं दिसायला.
चुकीच्या ठिकाणी नाक टोचले ना.
ते म्हणे की हे तुमच्या अगोदर नाकात जे होतं ना त्यामुळे ते ओळखू येत नव्हतं, पण आत्ता खडा घातला ना तर एकदम सेंटरला पाहिजे, नाकाच्या मधोमध.
हो.
मधोमध.
आता त्यांनी एकदम खाली टोचले.
तर तुमचं नाक टोचताना खूप खाली टोचलेलं आहे
काहीच लक्ष दिलं नाही तुम्ही.
हं. कवा कुणी आकानं टोचून घेतला असेल कशात तरी.
ते जोरणींकडे आहे की नाही?
हा, दारात
हा.
ते ह्याच्या हो
बाया येत होत्या त्यांच्याकडून.
हा.
केसवाले ते बायका त्यांच्या
बऱ्याच मी म्हणतो तुझ्या आपल्या पिढीच्या आहेत ना, ज्या लेडीज आहेत ना, ताई आहेत ना, जोरणींकडे टोचलेलं.
मग म्हणजे आणि सोनाराकडे पण टोचतात की
हं.
टोच आता आता.
उलट त्याच्याने दुःख होत नाही.
हो, बरोबर आहे ग.
नाही, काय काय चांगल्या सिच्युएशन मधले
हा.
टोचत्यात जिथल्या तिथं बी.
वगैरे ते पूर्वी पण टोचायचे सोनाराकडे.
आकुरेशी असेल ती.
हा, आता वैष्णवी वगैरे आहे ना, त्यांना आम्ही बघितले त्यांना कसं ह्यांच्याकडे सोनाराकडे वगैरे टोचायचे. पण अगोदर आहे ना सर्रास म्हणजे जोरणीकडे टोचायचे.
आणि ह्या नाकाची तर कमाल सांगू, माझे दोन नाक टोचलेले आहेत. आई शेतात गेली होती, आमच्या शेतात ना द्राक्षाची बाग होती ढोराळ्याला, आणि आई शेतात गेली होती त्या डिऱ्या बाळ्या करायला द्राक्षाच्या.
होय होय. होय.
आणि त्यावेळी मला टिफिन ठेवलेला होता ना घरी, तो टिफिन मी त्या बाईला दिला आणि हे नाक मी स्वतः आई नसताना टोचून घेतलेलं आहे.
हा. वा रे वा.
मी काहीतरी इयत्ता दुसरीत असताना हे स्वतःच टोचलंय.
अरे वा. पण दोन्हीकडे टोचतात असं कोण म्हणलं?
म्हणजे म्हणजे लय आवडते. आमच्या ट्रकला ते तसलं असतं बघ असं रिंगा रिंगासारखं, ते काढून ते घालायचे मी असं
माहिती आहे, माहिती आहे.
होय, नटणी.
इकडे एक इकडे एक असं. लय हाऊस करे गाई.
<laughs>
लय लय नटायचे.
आणि मग ते दोन नाक टोचलेलं, माझं हे नाक बुजवलंय कुणी माहिती का?
हा.
विष्णू भाऊन.
होय.
त्याच्यात काटा घालून ठेवलेला होता.
हा.
काय कसलं टोचले.
दोन दोन नाक टोचतात का म्हणून ते काढला ना, आता जर त्यात काय घातलंस तर बघ वर काढून टाकून द्यायचं, बुजलंय नाक ते.
होय.
डिझाईन आहे इथं अजूनही वन दिसतोय पण त्याच्यात काही जात नाही आता.
हा.
म्हणजे त्यानं मुरुडला आला की बघितलं,
हा. ते पण म्हणत होते की बुजतंय ते काय नाही, वरी टोचून देऊ का म्हणत होते.
ते म्हणत होते हे जाऊ देत, हे आहे तिथे राहू देत, वरी टोचू आणि हे आपोआप बुजते हे.
ते बुजतंय.
सोना.
हा मग ह्यांनीच नको म्हणायला लागले, मला वाटायला होतं.
हा.
हम्म.
आधीच काय कमी आहे वय आणि परत.
दुखापत असले.
<laughs>
तर चला अशा पद्धतीने आजचा पूर्ण ब्लॉग होता. कसा वाटला तुम्हाला सांगा. चला आता मी आवरायला घेते, कपडे वगैरे चेंज करते. आणि श्रीचं पण उद्या स्कूल आहे. बऱ्याच जणींच्या कमेंट्स होत्या की श्रीला सुट्ट्या झाल्या की नाही, तर श्रीचं मध्ये एक 5-6 दिवस त्याला सुट्ट्या होत्या. आता 10पासून आणखी त्याची शाळा सुरू झाली आहे, आता आहे अजून काही दिवस. तर मी तुम्हाला सांगेनच किती तारखेला सुट्ट्या होत आहेत काय नाही, सगळे अपडेट पुढे देईनच. पण उद्या त्याला शाळेत पाठवायचं, मग परवा हाफ डे आहे आणि त्यानंतर मग रविवारची सुट्टी आणि मग परत सोमवारपासून रेग्युलर त्याचं सेकंड स्टँडर्डला तो जाईल है ना, अशा पद्धतीने.
हम्म.
तर या नोटवरच आजचा हा vlog मी इथंच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं हे नाकातलं ते सांगा, मला आवडलं का? या अगोदरचं छान वाटत होतं का हे छान वाटतंय का माझं रेग्युलरचं जे आहे ते छान वाटतंय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या अनुषंगाने मी म्हणजे बघेन.
हम्म.
आणि कसं आहे आता 2-3 झालेत त्यामुळं मग आलटून पालटून मी वेअर करू शकते, असं काही नाही.
तर कितीला मिळालं माहिती का हे आई? 999 रुपयाला.
मायो.
विचार सोनं किती वा महागलं.
हो.
काय दिसत बी नाही ती तर.
सोन्याचा भाव 72,000 रुपये आहे.
72.
काय खरं आहे का घ्यायचं सोनं?
आणि ह्याला खालनं पूर्णी पण नाहीये, असं फोल्ड करून येते.
हम्म. अगं दांडा दुमडून.
त्यांनी ते हे करून दिलं फसाव. हा तसं नाक टोच त्यांनाच म्हणत होतं ग, टोचून देतो ह्यानं, टोचून देतो ह्याच्यानेच.
हम्म.
तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग तर कमेंट बॉक्समध्ये सांगा मला.
हम्म.
I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला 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 लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.